जळगावच्या धरणगाव येथे नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर जो स्ट्रॉंग रूम उभारण्यात आला त्या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसांपासून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी पहारा देताना पाहायला मिळत आहे. हे स्ट्रॉंग रूम आहे. या ठिकाणी पोलिसांचा या ठिकाणी कडा पहारा आहे. अ, सशस्त्र पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील बंदोबस्त आहे. मात्र असं असतानाही या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसांपासून जे आहे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडून पहारा दिला जातो आहे. आज या ठिकाणी जे आहे आपण दृश्यांमध्ये जर बघत असाल तर हे सर्व अ, नगर परिषदेच्या अ, महिला उमेदवार आहेत की ज्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. आज दिवसभर त्यांच्याकडून या ठिकाणी पहारा दिला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून कडाक्याच्या थंडीमध्ये अशाच पद्धतीने या ठिकाणी दिवस रात्र अ, महाविकास आघाडीचे उमेदवार पहारा देताना पाहायला मिळत आहेत. आपण जे महिला उमेदवार आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, काय सांगणार, गेल्या पंधरा दिवसांपासून तुमचे अ, सहकारी बांधव पहारा देत आहेत, आज तुमच्याकडून या ठिकाणी पहारा दिला जातोय.
एक तारखेपासून एवढे दमलेले कार्यकर्ते पूर्ण म्हणजे चोवीसच्या चोवीस उमेदवार आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली रात्रंदिवस पहिलेच ते खूपच दमलेले आहेत आणि तरी इथं एक तारखेपासून सतत रात्रंदिवस चोवीस तास बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी एखादी दिवस थोडाफार त्यांना आराम मिळावा म्हणून आम्ही सर्व महिला उमेदवार इथं थांबले.
अ, ताई, काय सांगणार की पहिल्यांदाच असं होतंय की स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जे कुठेतरी आपल्या महाविकास आघाडीला म्हणजे विरोधकांना पहारा देण्याची वेळ आली आहे, काय वाटतं याच्या मागचं कारण काय नेमकं, तुम्हाला पहारा का द्यावा असं वाटतंय?
पहारा देण्याचं कारण म्हणजे आमचा प्रशासनावर भरोसा आहे, पण आमचं अ, जे सत्तेत आहे त्यांच्यावर भरोसा नाही आहे. म्हणून आम्हाला आमच्या बंधू गेल्या तीन तारखेपासून इथं पहारा देत आहे रात्रंदिवस. मग आम्ही आज त्यांना थोडा आराम मिळावा म्हणून आम्ही दिवसा सर्व महिला उमेदवार इथं पहारा देण्यासाठी आलो.
अ, काय सांगणार ताई, इतक्या दिवसापासून जे आहे तुमचे सहकारी बांधव दिवस रात्र पहारा देत आहेत, याच ठिकाणी जेवण करतायत, कडाक्याची थंडी आहे असं असताना आज तुम्ही त्यांना दिलासा देण्यासाठी स्वतः आला आहात.
हो, आम्ही आज त्यांना दिलासा देण्यासाठी इथे आलेलो आहे की जेणेकरून त्यांनाही थोडासा आराम मिळावा आणि आम्ही सगळ्या महिलांनी घरचे कामं सोडून, मुलं बाळं सोडून इथे आज पहारा देण्यासाठी येऊन बसलेलो आहे.
दिवसभर पहारा देणार आणि अ, जोपर्यंत मतमोजणी तोपर्यंत तुमचा पहारा असाच सुरू राहील.
दिवसभर पहारा देणार आहे आम्ही. हो, आमचा पहारा सुरूच राहणार आहे. जोपर्यंत मशीन बाहेर येत नाही आमच्या डोळ्यासमोर तोपर्यंत आम्ही इथे पहारा देणार आहे.
तर अशा पद्धतीने जे आहे गेल्या पंधरा ते सोळा दिवसांपासून कडाक्याच्या थंडीमध्ये जे आहे तर महाविकास आघाडीचे पुरुष उमेदवार असतील, बांधव असतील, पहारा देत आहेत. त्यांना थोडाफार प्रमाणात आराम मिळावा, दिलासा मिळावा कुठेतरी, त्यासाठी आज त्यांच्या मदतीला जे आहेत महाविकास आघाडीच्या महिला उमेदवार आल्या आहेत. जोपर्यंत निकालाच्या तारखेपर्यंत आमच्यासमोर ईव्हीएम मशीन या ठिकाणाहून बाहेर पडत नाही, निकाल घोषित होणार नाही, तोपर्यंत आमचा पहारा असाच सुरू राहील, असा या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया या महाविकास आघाडीच्या महिला उमेदवारांनी बोलताना दिल्या आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.